हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि चला मग आता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला इथे सुरुवात करूयात. तर बघा, आजचा हा जो काही व्हिडिओ आहे ना, तर हा मोस्ट मोस्ट रिक्वेस्टेड आणि मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर तो कशासाठी? कारण याआधी बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहेत की तुमच्याकडे कुठल्या मशीन वगैरे आहे. सो माझ्याकडे कुठल्या मशीन्स आहेत, मी कुठली मशीन कशासाठी यूज करते, त्याची किंमत वगैरे काय आहे, तर हे सगळं मी याआधी व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्ही कोणी बघितलेला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची माहिती नक्कीच मिळेल. त्याचबरोबर अजून भरपूर साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे की बऱ्याचशा आपल्या व्ह्युअर्स असे आहेत की ॲक्च्युली आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवर रोज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ असतात, अतिशय सावकाश सविस्तर. जर तुम्ही नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपले व्हिडिओज बघून सहजच ब्लाऊज स्टिच करता येतील अशा पद्धतीने व्यवस्थित मी ते व्हिडिओ टाकत असते. तर बऱ्याचशे आपले सबस्क्रायबर आहेत की त्यांनी ते व्हिडिओज बघून छान असे ब्लाऊज परफेक्ट स्टिच केलेले आहेत. तुम्हाला स्टिचसुद्धा करता येतात, ते कस्टमरचे सुद्धा घ्यायला लागलेले आहे आणि छान तुमचा बिझनेससुद्धा स्टार्ट झालेला आहे. कारण बऱ्याचशा लेडीज अशा असतात की त्यांना घरातल्या काही जबाबदाऱ्या असतात, मुलांना सांभाळणं किंवा बरंच काही, कारण लेडीज म्हटलं की घरामध्ये खूप सारे काम असतात आणि मग ते काम टाकून बाहेर जाऊन शिवण क्लास करू शकत नाही. सो खास त्यांच्यासाठी मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी क्लास घेतलेला आहे. तर ते क्लासेसचे व्हिडिओ अजूनही आपल्या चॅनलवर सेव्ह आहेत. जर कुणी नवीन असाल, तुम्हाला जर का घर बसल्या ब्लाऊज ड्रेस सगळं कटिंग स्टिचिंग शिकायचं असेल डिझाईन सहित, तर तुम्ही आपले ते व्हिडिओ नक्की बघा, ठीक आहे. सो बघा मग आता बरेचसे नवीन शिकत असतात आणि त्यांच्या कमेंट्स असतात की ताई आम्ही कुठली मशीन घेऊ, आम्हाला नवीनच मशीन घ्यायची आहे, कुठल्या कंपनीची घेऊ, तर ह्या बऱ्याचशा प्रश्न पडलेले असतात. सो खास म्हणजे महत्त्वाचा टॉपिक आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी माझ्याकडे कुठली मशीन आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, माझ्याकडे दोन मशीन आहे. ही एक आहे जी आपली रेग्युलरची मशीन आहे, तर ही माझी फुल शटरची आहे. आणि दुसरी मशीन आहे ती म्हणजे ही इलेक्ट्रिक मशीन आहे, ही सिंगर कंपनीची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही मल्टीफंक्शनची आहे. तर यावर आपली साधी टीप, पिको, फॉल, इंटरलॉक, काज, बटन आणि भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या एम्ब्रॉयडरीज, अशा बऱ्याचशा गोष्टी या मशीनवर होत असतात. तर ह्या दोन्ही पण मशीन माझ्यासाठी खूप युजफुल आहे आणि ह्या दोन्ही यूज करून मी माझं बरंचसं काम करत असते. आता तुम्ही नवीन शिकताय, तुम्हाला मशीन घ्यायची आहे तर कुठली मशीन घ्यावी, सो यावर मी तुम्हाला पुढे कंटिन्यू सविस्तर माहिती देते, ठीक आहे. तर बघा मग माझ्याकडे कुठली मशीन आहे हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही कुठली मशीन घ्यावी. आता बघा, आपलं जे काही रेग्युलर मशीन असतं, म्हणजे ज्याला स्टँड वगैरे सगळं खाली टेबल असतो आणि वरती मशीन असतं, तर ह्या मशीनमध्ये दोन प्रकार असतात, एक असतं फुल शटल आणि एक असतं हाफ शटल. तर फुल शटल आणि हाफ शटलमध्ये फरक हा असतो की हाफ शटल म्हटल्यावरती मशीन थोडी छोटी असते आणि फुल शटल म्हटलं की मशीन थोडीशी मोठी असते आणि ती मोठी असल्यामुळे त्यावर बरंचसं काम होतं, त्याची फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते, त्याला शक्यतो लवकर काही प्रॉब्लेमसुद्धा येत नाही. कारण माझी ही जी काही मशीन आहे त्याला 6, 7, 8 वर्ष झालेली आहेत आणि अजून ह्या मशीनला काहीच प्रॉब्लेम आलेला नाही. इव्हन मी त्याला सर्व्हिसिंग करायलासुद्धा कधी नेलेला नाही आहे. आत्ता मागे नेलं होतं 2-3 महिन्यापूर्वी, ते पण यासाठी की खूप वर्ष झालेले आहे, मी कंटिन्यू यूज करते म्हणून एक सर्व्हिसिंग करून आणावा यासाठी नेलं होतं, पण त्याला काही प्रॉब्लेम होता म्हणून सर्व्हिसिंग करायला नेलं असं काहीही नव्हतं. तर बघा काय काळजी घ्यायची असते, आपल्याकडे कुठलंही मशीन असो, हाफ शटल किंवा फुल शटल, त्याला ना रेग्युलरली ऑइलिंगची गरज असते. कुठली मशीन रेग्युलरली, जी माझी दुसरी मल्टीफंक्शनची मशीन आहे तर त्याला ऑइलिंगची रेग्युलरली गरज नसते. 8 दिवसाला ऑइल करायचं असतं, ते सुद्धा फक्त आपण जिथे आपली बॉबिन केस टाकत असतो तिथेच, बाकीच्या वरच्या पार्टला कुठेही आपल्याला ऑइलिंग करायची गरज नसते. तर बघा आता मी आत्ताच म्हटलं दोन टाईप्स असतात, फुल शटल आणि हाफ शटल. तर हाफ शटल आणि फुल शटलमध्ये 3-4 हजाराचा किमतीमध्ये फरक असतो. पण जर का तुम्हाला घरगुती फक्त तुमचंच शिवण्यासाठी जर मशीन घ्यायची असेल तर तुम्ही हाफ शटलची मशीन सहज घेऊ शकतात. त्याला शक्यतो त्याला पण काही प्रॉब्लेम येत नाही, पण थोडाफार कधी कधी येतो, पण एवढा काही येत नाही. आता त्या मानाने फुल शटलचा जर विचार केला तर कितीही जाड कपडा असो, कसाही असो, कितीही तुम्ही काम केलं तरी त्या मशीनला कधीच लोड येत नाही, ती कधीच बंद पडत नाही, कधीही खराबसुद्धा होत नाही. आता कधी कधी काय होतं की आपला धागा ना बॉबिन केसमध्ये किंवा वरचा लूज होतो आणि खरं तर त्यामुळे बऱ्याचदा आपली शिलाई नीट येत नसते. तर हा दुसरा पॉईंट झाला की आपण बॉबिन केस व्यवस्थित भरलेली नसते किंवा वरचा दोरा व्यवस्थित ओवलेला नसतो. पण मशीनला तसा काहीच प्रॉब्लेम नसतो, आपण धागा व्यवस्थित ओवलेला नसतो म्हणून शिलाई व्यवस्थित येत नाही, मशीन एकदम परफेक्ट असते. तर बघा मग माझीसुद्धा ही मशीन आहे, मी यावर भरपूर सारं काम करते, अजून त्याला काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे आणि येतसुद्धा नाही. आणि यामध्ये कसं ना म्हणजे स्टिचिंग स्मूथ होते, फिनिशिंग खूप छान येते, त्यामुळे मला असं वाटतं की ही मशीन व्यवस्थित आहे. जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर मग तुम्ही फुल शटलची मशीन घ्यावी, जेणेकरून त्याला काहीच लोड येणार नाही. आणि मी तर ह्या मशीनला मोटर लावलेली आहे, तर तुम्हीसुद्धा लावू शकतात. आता नवीन नवीन आपल्याला असं वाटतं की मोटरवर आपल्याला स्टिच करता येईल का, पण एकदा सवय लागली ना की काही वाटत नाही, छान काम होतं, स्मूथ होतं आणि थकल्यासारखं सुद्धा होत नाही. कारण की पॅन्डल मारत म्हणजे पायाने मशीन चालवून स्टिच करायला आपण खूप थकतो.
आपले पायसुद्धा दुखतात. त्या मानाने जर का मशीनला मोटर असेल तर आपलं काम फास्ट होतं आणि आपल्याला जास्त थकल्यासारखं सुद्धा होत नाही. सो त्यामुळे जर तुम्ही नवीन शिकताय तर मग तुम्ही पायानेच आधी मशीन शिकायची आहे, ब्लाऊज स्टिच वगैरे करायचं. ज्यावेळेस तुम्ही त्यामध्ये खूप ट्रेन व्हाल त्यावेळेस मग तुम्ही ही जी काही मोटर आहे तर ती बसवून घ्यायची, म्हणजे तुमचं काम फास्ट होईल. ठीक आहे, तर नक्कीच लक्षात आलेलं असेल की तुम्ही कुठलं मशीन घेऊ शकता. ॲक्च्युली दोन्ही पण चांगले आहे, फुल शटल हाफ शटल. तुमचं काम किती आहे त्यावर डिपेंड आहे की तुम्ही कुठली मशीन घ्यायची. आणि कधी कधी तर मला असं वाटतं की मशीन आपण बऱ्याचदा एकदाच घेत असतो, पुन्हा पुन्हा ती चेंज करणारी म्हणजे करण्यासारखी गोष्टसुद्धा नाही आहे. सो म्हणून जर तुम्ही घेतानाच फुल शटलची घेतली तरीसुद्धा चालेल, म्हणजे ती लाईफ टाईम तुम्हाला यूज होईल, त्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ती मशीन थोडे दिवस बंद असली तरीसुद्धा नंतर ऑइलिंग करून पुन्हा चालू होते व्यवस्थित. तर त्यामुळे मग जर का तुमचं बजेट असेल तर तुम्ही फुल शटल घेऊ शकता आणि जर तुमचं बजेट थोडं कमी असेल तर मग तुम्ही हाफ शटल घ्यावी. आता मी म्हटलं फुल शटल आणि हाफ शटलमध्ये 3-4 हजाराच्या किमतीमध्ये फरक असतो. आणि असंही ना आता मशीनच्या किमती खूप वाढत गेलेल्या आहेत. मी जेव्हा घेतली ना ते तेव्हा मी काहीतरी 7,500-8 हजाराला घेतलेली आहे. पण आता फुल शटलची मशीनचीच किंमत म्हणजे माझ्या मते ना 7-8 हजाराला तर हाफ शटलची मशीन येत असेल आणि 10-12 हजाराला 9-10पर्यंत फुल शटलची येत असेल. कारण की कसं ना आता दिवसेंदिवस किमती पण वाढत जातात, तसं मशीनच्या सुद्धा किमती वाढत गेलेल्या आहे. पुढचा पॉईंट आहे की मशीन कुठल्या कंपनीची घ्यावी. तर बघा माझी तर विल्सन कंपनी आहे. ज्यावेळेस मी घेतली तेव्हा मी ही कंपनीचं नावसुद्धा ऐकलेलं नव्हतं, पण मी घेतली यासाठी की बाकीच्या मशीनपेक्षा याची जी काही वॉरंटी पिरियड होता 2-3 वर्षाचा असं काहीतरी होता, बाकीच्यांचं 6 महिने 1 वर्ष असं होतं. त्यामुळे मग मला असं वाटलं की चला वॉरंटीत राहिलं की आपल्याला जरी मशीनला काही प्रॉब्लेम आला तर ते इझिली होईल असं म्हणून मग मी ह्या कंपनीची मशीन घेतली. पण खरंच ह्या कंपनीची मशीन खूप चांगली निघली, याला काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. मी म्हटल्याप्रमाणे मला वाटलं होतं काही प्रॉब्लेम येईल पण आलाच नाही. आणि छान बॉडी आहे त्याची आणि खूप झटपट छान प्रॉपर फिनिशिंग साईजसुद्धा चालते. तर बघा एक विल्सन ही कंपनी आहे. त्यानंतर माझी माहेरी म्हणजे मम्मीकडे लग्नाच्या आधी जी काही मशीन होती तर ती अरुण कंपनीची होती, तर तीसुद्धा ना खूप चांगली आहे. तीसुद्धा मी फुल शटरचीच घेतली होती, कारण की तेव्हा पण मी विचार केला की एकदाच घेणं होणार आहे, त्यामुळे मग फुल शटरची. आता ती कितीला घेतली हे मला आठवत नाही आहे, कारण की तेव्हा मम्मीनी वगैरेच घेतलेली आहे, मम्मी पप्पांनी, त्यामुळे मग तेव्हा एवढा विचार करण्याची गरज पडली नव्हती. सो त्यामुळे मग त्याची किंमत काही मला अजून आठवत नाही आणि लक्षातही नाही आहे. पण ही जी मशीन आहे याची मला म्हणजे लक्षात आहे, कारण मी ती लग्नानंतर घेतलेली आहे. सो त्यामुळे थोडा फरक पडतो ना. तर असो, तर बघा मग मी म्हटले की ती अरुण कंपनीची आहे आणि ती मशीन ना आता जसं लग्न झालं ना तशी ती बंदच आहे. जेव्हा 6 महिन्यातून मी जाणार तेव्हा जर काही काम असेल तरच ती मशीन चालू होते, जर नसेल तर ती मशीन चालूच होत नाही. पण तरीसुद्धा अजूनही ऑइलिंग जर केली तर ती मशीन व्यवस्थित स्मूथली चालते. म्हणजे अरुण कंपनीची सुद्धा चांगली आहे, जी खूप दिवसापासून अशीच पडलेली आहे, ती कुणीच वापरत नाही, कारण माझ्या मम्मीला मशीन काम काहीच येत नाही. सो त्यामुळे ती वापरतच नाही आहे. फक्त मी तिला सांगत असते की 8-10 दिवसातून थोडंसं ऑइलिंग करत जा, तेवढं ती करते. कधी कधी तर तेही लक्षात राहत नाही, पण तरीसुद्धा ती मशीन चांगली आहे. मी आता जस्ट नाशिकला गेलेली होती दिवाळीत, तर त्यावेळेसुद्धा मी 2-3 दिवस जास्त ऑइलिंग करून 2 दिवसानंतर मशीन वापरात काढली, तर ती छान चालत होती. त्याची टीपसुद्धा व्यवस्थित येत होती, त्याला काहीच प्रॉब्लेम आला नाही, स्मूथ चालत होती, खूप खडखड खडखड आवाजसुद्धा येत नव्हता. आणि खरं तर तिकडच्या मशीनला मोटरसुद्धा बसवलेली नाही आहे अजूनही. तिथे गेले की मी पायाने चालवते. तसं तिकडे जास्त काम करण्याची गरज पडत नाही, पण थोड्याशा छोट्या मोठ्या जर टिपा वगैरे असतील तर तेवढ्या मी तिथे मारत असते. म्हणजे ती त्या कंपनीची मशीनसुद्धा चांगली आहे की त्याला तर खूप वर्ष झालेले आहे, 10-12 पण झाले असतील तर काही सांगता येत नाही, तर मला अजून आठवत नाही आता, पण भरपूर वर्ष झाले, कारण ह्या मशीनच्या आधीची ती मशीन आहे. तर त्यालासुद्धा अजून काहीच प्रॉब्लेम आलेला नाही, तीसुद्धा घेतल्यापासून कधीच सर्व्हिसिंगला वगैरे नेलेली नाही आहे. सो ती कंपनीसुद्धा चांगली आहे, तेव्हा मी ती कंपनी ऐकलेली होती म्हणून ती घेतली होती. तर विल्सन झाला आत्ता जी माझ्याकडे आहे, जी मम्मीकडे आहे माझीच, ती अरुण कंपनीची, त्यानंतर नॉवेल, सिंगर आणि उषा. तर ह्या 4-5 कंपन्यांना चांगल्या आहेत आणि त्याच्या मशीन पण चांगल्या स्मूथ चालतात, त्याची सर्व्हिससुद्धा चांगली आहे. म्हणजे इझिली बऱ्याच ठिकाणी त्या मशीन म्हणजे रिपेरिंग वगैरे त्याची प्रॉपर होत असते. सो त्यामुळे अशा नावाजलेल्या कंपनीची तुम्ही मशीन इझिली घेऊ शकता. ठीक आहे, तर बाकीची म्हणजे महत्त्वाची माहिती तर मी तुम्हाला सांगितलेली आहे. बाकीचं प्राईज वगैरे किंवा त्याची वॉरंटी वगैरे कशी आणि किती मिळेल हे तर आता तुम्हाला दुकानदारच सांगेल. सो तुम्ही शॉपमध्ये जाऊन इन्क्वायरी करू शकतात. आणि मी तर म्हणेल फुल शटल हाफ शटल दोन्हीची माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्हाला जी परवडत असेल किंवा तुमचं काम कसं आहे, कमी काम असेल घरगुती तर हाफ शटल, जास्त काम असेल कस्टमरचं काम घ्यायचं असेल तर वन टाईम घेतो आपण, तर तुम्ही फुल शटल घेऊ शकता. ठीक आहे, तर हे झालं माझ्या रेग्युलरच्या मशीनची माहिती. आताच बऱ्याच जणांकडे ही अशी मशीन असेल आणि त्यांना पिकोफॉलसुद्धा घ्यायचं असतं, कारण मी म्हटलं की बऱ्याच म्हणजे कस्टमर ज्यावेळेस ब्लाऊज टाकायला येतो ना त्यावेळेस त्यांना साडीला पिकोफॉलसुद्धा करायचा असतो आणि पिकोफॉल आणि ब्लाऊज स्टिचिंग दोन्ही एकाच ठिकाणी जर त्यांना भेटलं तर त्यांचं काम सोपं होतं, कारण की एकाच कामासाठी त्यांना दोन दोन ठिकाणी जावं लागू नये यासाठी आपण बऱ्याचदा आपल्याकडे पिकोफॉलची मशीन नसली तरीसुद्धा आपण पिकोफॉलसाठी साड्या ह्या घेतच असतो आणि मग बाहेरून करून आणतो. म्हणजे मी सुद्धा तसंच केलं. ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम शॉप टाकलं होतं त्यावेळेस माझ्याकडे ही एकच रेग्युलर मशीन होती, मल्टीफंक्शनची मशीन नव्हती, पण तरीसुद्धा मी पिकोफॉलला साड्या घेत होती, पण मी बाहेरनं करून आणत होती. बाहेरून कसं असतं ना, मग ते त्यांच्या टाईमनुसार करून देणार वगैरे, आणि त्यात मार्जिन तर आपल्याला काहीच मिळत नाही, कारण बाहेर द्यायचं म्हणजे आपल्याला स्वतःलाच ते पैसे पे करावे लागतात.
पण मग ते कस्टमर आपलं अटॅच राहावं किंवा आपलं फिक्स व्हावं, ते नेहमी आपल्याकडे यावं, खरं तर ह्यासाठी आपण त्यांच्या साड्यासुद्धा पिकोफॉलसाठी घेत असतो. जर तुम्हीसुद्धा असंच काहीतरी गोंधळात अडकलेलं असेल की तुमच्याकडे एकच मशीन आहे, पिकोफॉलसाठी सुद्धा साड्या घेताय, अजून महत्त्वाचं म्हणजे काही कस्टमरला हुक लुक नको असतात, हुक जे लावतो त्यांना काचं बटन हवं असतं. तर मग अशा वेळेस काय करणार, त्यांना सवय असते, मग ते पुन्हा काचं बटनसाठी ब्लाऊज बाहेर द्या. त्याचबरोबर ब्लाऊज पूर्ण झाल्यावर त्याला इंटरलॉक करावं लागतं, जेणेकरून धागे वगैरे निघणार नाही आणि ब्लाऊज लवकर खराब व्हायला नको यासाठी. मग ते इंटरलॉकसाठी सुद्धा परत बाहेर द्या. सो यासाठी माझी जी काही मल्टीफंक्शनची मशीन आहे तर तशी मशीन तुम्ही घेऊ शकता. माझ्या त्या मल्टीफंक्शनच्या मशीनमध्ये आपली साधी शिलाई जी आपल्या ह्या मशीनवर चालते रेग्युलरली ती, त्यानंतर पिकोफॉल होतं, इंटरलॉक करता येतं, काजं बटनसुद्धा होतं आणि छोटी मोठी बारीकशी एम्ब्रॉयडरीसुद्धा होती. म्हणजे बऱ्याच गोष्टी या मशीनवर आपण करू शकतो. तर अशी मशीन तुम्ही घेऊ शकता. तर ही याला पण 4-5 वर्ष झालेलं असेल, जेव्हा मी शॉप टाकलं होतं तेव्हा ही मशीन मी घेतली होती. आणि ही जी काही मशीन आहे ना तर ही इलेक्ट्रिक आहे, म्हणजे ती डायरेक्ट ऑलरेडी त्यांनी त्याला फुटर दिलेला आहे, त्याला पॅन्डल वगैरे काहीच नाही, त्याला टेबलसुद्धा लागत नाही. तर आता तरी मी ती टेबलवर इथे ठेवलेली आहे जे माझ्याकडे आहे, म्हणजे तुम्ही कुठल्याही टेबलवर ठेवू शकता, कारण की आपली ही जी काही रेग्युलरली मशीन असते ना हाफ फुल शटरची, त्याला हा मशीनचा टेबल लागतच असतो. पण ह्या मशीनला तसं काही नसतं, इलेक्ट्रिक असते, तुम्ही इझिली कुठेही ठेवून पिन खोचून फुटरने यूज करू शकतात. मशीन एकदम म्हणजे सोपी आहे, ती कम्फर्टेबल आहे, कुठेही नेऊ सुद्धा शकतो असं झटपट. तर इतक्या दिवस तर मी बॉक्समध्येच ठेवलेली होती, जेव्हा वेळेस रेंटच्या घरात राहत होती, जेव्हा लागत होती तेव्हाच बाहेर काढत होती, पण इथे आल्यापासून मी इथे टेबलवर ठेवलेली आहे. सो म्हणजे याचा हा सुद्धा एक फायदा आहे, कारण बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं ना की जागा खूप गुतेल, ऑलरेडी एक मशीन आहे, मग परत पिकोफॉलसाठी घ्यायची, तर मग अशा वेळेस तुम्ही ही इलेक्ट्रिक मशीन घेऊ शकतात. मल्टीफंक्शनची सुद्धा आहे, म्हणजेच एकाच मशीनवर बरेच सारे कामंसुद्धा आपली होत आहे. आणि कारण आपण पिकोफॉलची जरी घेतली तरीसुद्धा आपल्याला पुन्हा इंटरलॉकसाठी बाहेरच जावं लागणार आहे किंवा काचं बटनसाठी. सो ही जर मशीन घेतली तर मग तुम्हाला कुठल्याच कामासाठी बाहेर जावं लागणार नाही, सगळी कामं तुमच्या ह्या मशीनवर होतील. आणि इमर्जन्सी तुमच्या जर रेग्युलर मशीनला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही इलेक्ट्रिक मशीनवर सुद्धा अर्जंटमध्ये ब्लाऊज स्टिच करून देऊ शकता. सो असा ह्या मशीनचा फायदा आहे आणि मला दोन्हीही मशीन खूप युजफुल आहेत, दोन्हींचा खूप यूज होतो, पिको फॉल वगैरे सगळं होतंय घरच्या घरीच. आता बाहेर जाण्याचं टेन्शन राहिलं नाही. आणि बाहेर जाण्यात कसं ना, समोरचा व्यक्ती आपल्याला तर लवकर देतच नाही, त्याचबरोबर आपला टाईम पण खूप जातो, टाकायला जा, परत घ्यायला जा, कॉल करून विचारा झालं की नाही. सो या सगळ्यांपेक्षा हे मला बेटर वाटतं आणि ही मशीन मी 14,000ला घेतलेली आहे. सो अशा पद्धतीच्या ह्या दोन मशीन आहेत आणि I hope so आज जी काही माहिती सांगितलेली आहे त्यावरून तुम्हाला कळेल की कुठल्या कंपनीची मशीन घ्यावी, कुठली घ्यावी. फर्स्ट टाईम घेत असेल फुल हाफ शटर ह्या दोन्हीपैकी घ्यायची आहे. तुमच्याकडे ऑलरेडी मशीन असेल, पिकोफॉलसाठी जर घ्यायची असेल तर तुम्ही मल्टीफंक्शनची सुद्धा घेऊ शकता. सो मला जे योग्य वाटलं किंवा माझ्या आत्ताच्या अनुभवावरून मला जे वाटलेलं आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आता काहींना म्हणजे तुम्हाला कुठली गोष्ट पटेल किंवा कुठली पटणार नाही हे मी सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत ही वेगळी असते. पण माझ्या अनुभवावरून मी तुमच्यासोबत काही महत्त्वाच्या टिप्स, ट्रिक्स मला जी माहिती आहे तर ती माहिती शेअर केलेली आहे. सो नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की कुठलं मशीन वगैरे घ्यावं, कुठलं कम्फर्टेबल आहे, ते सगळं मी डिटेल सांगितलेलं आहे. तर त्यानुसार तुम्हाला फर्स्ट टाईम मशीन घेत असाल तर ते घेणं नक्कीच सोपं जाईल. ठीक आहे. या व्यतिरिक्त जरी तुम्हाला काही प्रश्न पडलेले असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.